सुरुवातीला कंदाची लागवड केळी पिकाची करत होतो. त्याच्यानंतर 3-4 वर्षानंतर जैन कंपनीकडून रोपाची लागवड मी सध्या करत आहे. रोपाच्या लागवडीपासून कंदाच्या केळीपेक्षा कमीत कमी 10 टन उत्पादन जादा निघत आहे आणि ती 10 टन उत्पादन जादा निघत आहे म्हणजे निव्वळ नफा आहे 10 टनाचा. सरासरी आज माझ्याकडे 7-8 एकर केळी आहे. कमीत कमी खर्च वजा जाता सुरुवातीला 70 ते 80 हजार रुपये नीट नफा होतो. त्याच्यानंतर साधारणतः 1,15,000 1,20,000 रुपये वार्षिक उत्पादन मला केळी पिकापासून मिळतं.
कंदरची आता नवीनच ओळख आपण केळीचं गाव अशा पद्धतीची नवीन ओळख या गावची झालेली आहे. त्याला कारण असं आहे की या गावाला पूर्वापार ऊसाची परंपरा आहे की उजनी धरणाच्या कडेला हे गाव वसलेलं असल्यामुळं या गावाला बारमाही पाण्याचा पुरवठा आहे. त्यामुळं सर्व शेतकरी हे केळीच्या अगोदर ऊस ह्या पिकाकडे होते. सर्व क्षेत्रावर ऊसाची लागवड केली जायची, परंतु अलीकडच्या काळामध्ये या गावाची नव्यानं केळीचं गाव म्हणून अशी ओळख झालेली आहे.
दराची पार्श्वभूमिका आमचे दर साधारण तुम्हाला सांगतो अकलूज किंवा इंदापूर ह्या मार्केटवर पण थोडेफार अवलंबून असतात. अधिक जळगावचं काय मार्केट होतं, जळगाववर काय डिपेंड, पण जळगावला जरी 850 रुपये झालं, फरक 16 झाला तरी तो आमच्या इथे जळगावपेक्षा 50 ते 75 पैसे रेट जास्त असतात, कारण आमच्या मालाची क्वालिटी एक नंबर असते. क्वालिटीमुळे आमच्या मालाला मागणी जास्त. एक्सपोर्ट हे मदर डेअरीच्या माध्यमातून केले, चॅम्पियन ॲग्रोच्या माध्यमातून एक्सपोर्टिंग केलेलं आहे. दर हा कंपनी आम्ही ठरवला, डायरेक्ट एक्सपोर्टची दराची काय संकल्पना झाला, पण एक्सपोर्टच्या बाबतीत जो दिल्लीचा रेट आहे, जो मुंबईचा रेट आहे, त्यापेक्षा आम्हाला एक्सपोर्टमध्ये रेट जास्त मिळाला आहे आणि एक्सपोर्ट जास्तीत जास्त झाल्यामुळे आम्हाला फायदा मिळाला.
येथील केळी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत नेली व त्यास एक जागतिक असा केळीचा ब्रँड निर्माण केला. Yashwant Yadav, Kandar, Bharat for India.